नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावामध्ये मतपत्रिकेद्वारे चाचणी मतदान घेण्याच्या निर्णयाबद्दल माळशिरसचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यांच्यासह इतरही शंभरहून अधिक ग्रामस्थांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष ईव्हीएम विरोधातील आंदोलन आणखी तीव्र करण्याच्या तयारीमध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार मारकडवाडीमध्ये पोहोचले होते. त्यांनी तिथून लॉंग मार्चला सुरुवात केली. मारकडवाडीमध्ये शरद पवारांनी ग्रामस्थांना संबोधित केलंय. तसंच शरद पवारांसमोरच उपस्थित महिलांनी शासनाविरोधामध्ये एल्गार पुकारलाय. काही महिलांनी उत्स्फूर्त भाषण करून शासनाला कोंडीमध्ये पकडले. यावर एका महिलेने आमचं मतदान व्हायचं होतं ते झालं नाही, आमच्यावर शासनाने अन्याय केला, बॅलेट पेपरवर मतदानही करू दिलं नाही, त्यामुळे आमच्यावर अन्याय झालाय, पोलीस दमदाटी करून गुन्हा दाखल करू असं म्हणत होते, आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे. तर दुसऱ्या महिलेने कवितेच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांच्या नावाचा गजर करत ईव्हीएम विरोधामध्ये न्याय मागितला आहे. लाडक्या बहिणींचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करताय, तुम्ही स्वतःच्या हिमतीवर अनेकांना जगवलं होतं असं म्हणत सदर महिला पुढे म्हणाली, मारकडवाडीमध्ये पडलेल्या ठिणगीचा देशभर वणवा पेटला पाहिजे. फक्त महिलाच नाही तर शाळकरी मुलींनीही ईव्हीएम विरोधामध्ये एल्गार पुकारला. ते म्हणाले, आमच्या आमदार साहेबांना जास्त लीड मिळायचं पण यंदा ते मिळालं नाहीये, त्यामुळे या शंकेचं निरसन हे व्हायलाच व्हावं. बॅलेट पेपरवर मतदान करण्याची मागणी केली पण आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान करू दिलं नाही, हा आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. ईव्हीएम हटवा आणि देश वाचवा. ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारणाऱ्या मारकडवाडीच्या ग्रामस्थांना पाठिंबा देण्यासाठी आज राष्ट्रवादीने शरद पवारांचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शरद पवार म्हणाले, आज जगात कुठेही ईव्हीएमचा वापर होत नाही, मग भारतातच याचा वापर का सुरू आहे? आज तुमच्या गावाने एका वेगळ्या पद्धतीने जर जायचं ठरवलं तर सरकारने तुमच्या विरोधामध्ये खटला भरलाय. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्यावर दाखल करण्यात आलेल्या खटल्याची सर्व माहिती मला द्या. याबाबतची तक्रार आम्ही राज्याच्या निवडणूक आयोग, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांकडे देऊ. हे कशासाठी? तर निवडणूक यंत्रणांचा काळा सोकू नये म्हणून. जाणून घेऊयात या ईव्हीएम प्रकरणावर काय आहे शरद पवारांची भूमिका. ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारणाऱ्या मारकडवाडीच्या ग्रामस्थांना पाठिंबा देण्यासाठी काल राष्ट्रवादीने कार्यक्रम आयोजित केला आणि यावेळी शरद पवार म्हणाले की मी निवडणुकीच्या निकालावर भाष्य केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिलाय. त्यांनी मला सांगितलं की पवार साहेबांनी हे करणं योग्य नाही. मी काय चुकीची गोष्ट केली? तुमच्या गावी येणं, तुमचं म्हणणं ऐकून घेणं हे चुकीचं आहे का? लोकांच्या मनामध्ये काही शंका आहेत त्याबद्दल जाणून घेणं आणि त्यांचं निरसन करणं चुकीचं आहे का? तसंच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विद्या चव्हाण, ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर आदी सुद्धा उपस्थित होते. मारकडवाडी गावात शरद पवारांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन आमदार उत्तम जानकर यांनी ईव्हीएम मतदानावर आक्षेप घेतला, तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पोस्टल मतदानाबाबत आकडेवारी सांगून नवीन मुद्दा उपस्थित केला आहे. पोस्टल मतदानामध्ये भाजपा, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांना कमी जागेवर आघाडी मिळाली आणि जास्त जागा जिंकल्या, तर या उलट महाविकास आघाडीला पोस्टल मतदानामध्ये जास्त जागेवर आघाडी मिळाली मात्र कमी जागा जिंकल्या असं सांगत पुन्हा जुन्या पद्धतीचं मतदान घ्या अशी मागणी पाटील यांनी केली. तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील आपल्या मनोगतामध्ये ईव्हीएमचा विरोध केलाय. त्यानंतर शरद पवारांनी आपल्या भाषणातून सरकारवर टीका केली. तुमच्या गावामध्ये जमावबंदी का लागू केली? तुमच्या समाधानासाठी तुम्ही पुन्हा मतदान करण्याचा निर्णय घेतला, त्याला बंदी कशी घातली गेली असे सवाल उपस्थित करत पवारांनी याबाबत गावकऱ्यांना सर्व कागदपत्र मला द्या असं तर सांगितलेलंच आहे. आम्हाला ईव्हीएमने मतदान नको, आम्हाला जुन्या पद्धतीने मतदान पाहिजे. शक्य असेल तर तालुक्यातील सर्व गावांमध्ये ठराव करा आणि त्या ठरावाची प्रत आम्ही मुख्यमंत्री, पंतप्रधान, निवडणूक आयोगाकडे देऊ असं शरद पवार यावेळी म्हणाले. दरम्यान जर पुन्हा मतदान झाले तर भाजपला जास्त मते मिळतील असा दावा भाजपचे राम सातपुते यांनी केला आहे. दरम्यान मतदान घेण्याचे अधिकार फक्त निवडणूक आयोगाला आहेत, ते इतर कुणालाही नाही. तुम्हाला जर काही तक्रार असेल तर तुम्ही कोर्टात जावं, पण अशी निवडणूक घेण्यास कुणाला मुभा देता येत नाही अशा शब्दामध्ये सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांच्या कारवाईबाबत माहिती दिली आहे. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी राज्यामध्ये नाही तर थेट देशभरामध्ये चर्चेत आलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची व एकंदर मतदानाच्या दिवशीची माहिती सर्वांना कळावी म्हणून सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज पत्रकार परिषद घेत ए टू झेड माहिती दिली आहे. कुमार आशीर्वाद म्हणाले, वीस नोव्हेंबरला निवडणूक झाली, त्यानंतर तेवीस तारखेला मतमोजणी झाली. मारकडवाडी ग्रामस्थांनी एकोणतीस तारखेला निवेदन दिलं होतं आणि काल आम्हाला मान्य नसल्याचं सांगत त्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची विनंती केली. पण नियमानुसार केवळ निवडणूक आयोगाला व त्यांनी सांगितले तर प्रशासनालाच ते अधिकार आहे. कायद्यानुसार इतर कुणालाही ते अधिकार नाहीये, त्यामुळे त्यांचं निवेदन अमान्य करण्यात आलंय. तरीही ग्रामस्थांनी स्वतः मतदान करण्याचा निर्णय घेतला असं जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितलं. आशीर्वाद म्हणाले, पोलीस नीट काम करत नाही म्हणून कुणालाही स्वतःचा तुरुंग किंवा फोर्स सुरू करता येत नाही. मतदानाचं सुद्धा तसंच आहे. ग्रामस्थांचा मूड पाहिल्यानंतर आम्ही दोन ते पाच डिसेंबर पर्यंत जमावबंदी लागू केली, त्याचं उल्लंघन केलं म्हणून एकोणनव्वद लोकांवर गुन्हे दाखल केले. मारकडवाडी येथे मतदान का करू दिलं नाही असा प्रश्न सध्या चर्चेत आहे, परंतु लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एकावन्न नुसार कोणालाच मतदान घेण्याचे अधिकार नाही. ग्रामस्थांना निकालावर संशय असेल तर ते कोर्टामध्ये याचिका दाखल करू शकतात, पण स्वतःला असं मतदान घेता येणार नाही असं सांगत जिल्हाधिकारी आपल्या मतावर ठाम राहिले. आता मारकडवाडीतील ईव्हीएम विरोधात पेटलेला हा वाद नेमकं काय नवीन वळण घेतो आणि शरद पवार यावर काय पुढचं पाऊल उचलणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.